रणगाड्यावरती काम करत होते. अचानक काळाने घाला घातला आणि त्यांचं जीवन हे देशासाठी समर्पित झालं. महाराज मगाशीच सांगितलं, मेल्यानंतर माणसाची कीर्ती पाठीमागे राहिली, उत्तमाची उरे कीर्ती मागे, मागं कीर्ती मागे मागं राहावी याच्याकरता माणसाचं कार्य तेवढं कर्तृत्व तेवढं महान असावं. म्हणून गेली आठ वर्ष झाला आपण हा कार्यक्रम करतोय. त्यांचे बंधू असतील, त्यांच्या त्यांचे बंधू आहेत एक अविनाश भाऊ काळेल आणि बहिणी दोन आहेत, स्वातीताई आणि स्वप्नालीताई, आणि वीरमाता सुलोचना आई आणि त्यांचे वडील मोहन काळेल. या सर्वांनी या कुटुंबाने महाराज त्याग केला आणि शेवटी महाराज देशासाठी माणसाला देशासाठी आपला एक मुलगा त्यांनी समर्पित केला. त्यांचं दुःख आपण नाही समजू शकत. किती दुःख आहे त्या कुटुंबाला माहिती आहे महाराज. घरातला एखादा माणूस गेला, एखादं घरापुढचं झाड काढा, एखादं वर्षानुवर्ष बावीस वर्ष ते झाड असावं आणि बावीस वर्षानंतर जर आपण ते झाड काढलं ना, घरापुढचं झाड सकाळी उठल्यानंतर बघितलं का आपल्याला ते उदास वाटतं महाराज. काय वाटतं? कारण काहीतरी कमी वाटते घरापुढं. महाराज एवढा लहानाचा मोठा केलेला आपला मुलगा भरती झाल्यानंतर सुद्धा महाराज तीन चार वर्ष सर्व्हिस करून एक तीन वर्ष चार वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर परत घरी महाराज त्या जवानाचं डायरेक्ट पार्थिव यावं याच्यासारखा दुःखाचा प्रसंग या कुटुंबावरती नाही महाराज. अनेक आश्वासनं दिली होती महाराज भोजलिंग काळेल यांनी कुटुंबाला, अनेक आश्वासनं दिली होती महाराज, पण ते आश्वासनं ते पूर्ण करू शकले नाहीत. शेवटी देशासाठी समर्पित झाले. लक्षात घ्या. आणि अशा जवानाचा आज पुण्यतिथी. इथून आपण जात असताना आपण सर्वांनी या ठिकाणी महाराज एक प्रेरणा घेऊन गेलं पाहिजे. या ठिकाणी आता सर्व आर्मी क्षेत्रातले महाराज खूप मोठे अधिकारी जवान मंडळी या ठिकाणी माझ्या कीर्तनासाठी उपस्थित आहे. त्याचबरोबर भरती करणारी मुलं आहेत त्या ठिकाणी अकॅडमीतली मुलं मुली आलेली आहेत महाराज. सर्वांनी आपण एक महाराज संदेश घेऊन गेलं पाहिजे. सर्वांनी एक महाराज ध्येय घेऊन गेलं पाहिजे की आपलं सुद्धा जीवन या देशाप्रती समर्पित असावं, आपण सुद्धा देशाची उंची वाढवण्याकरता महाराज आपलं कार्य असावं. ऐका, म्हणून या जवानासारखं आपलं जीवन सुद्धा महाराज अतिशय प्रेरणादायी असावं, उत्तुंग असं असावं, आपलंही नाव पाठीमागे राहावं. त्याच्याकरता आपण महाराज त्या ठिकाणी काहीतरी क्रांती करावी. लक्षात घ्या. म्हणून झालेली सेवा शहीद जवान भोजलिंग काळेल यांच्या चरणी समर्पित करत असताना जे अधिकारी वर्ग आलाय तुमच्याही चरणी माझी सेवा कीर्तन सेवा समर्पित. त्याचबरोबर सर्व अकॅडमीची मुलं असतील, आजूबाजूच्या गावावरून आलेले पै पाहुणे असतील, महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असतील, सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करत असताना माझ्याबरोबर आलेले गायनाचार्य हरिभक्तपरायण सागर महाराज आहेत, आमचे महेश महाराज आहेत, आमचे श्रीओम महाराज आहेत, विनेकरी बाबा आहेत, टाळकरी मंडळी आहेत, आमचे हिपरकर सर आहेत. सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करत असताना तुम्ही म्हणाल महाराज आम्ही कीर्तनाला आलो, आमचं का नाव घेतलं नाही? तुमचं सुद्धा जाता जाता मी नाव घेणार आहे, टाळी वाजवाल असं नाव आहे. मायबाप आहे का? भगवान श्री पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, भगवान श्री पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, तुम्हा सर्वांचं नाव घेतो शहीद झालेल्या जवानाचा मान राखून. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.